नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आज आचारसंहितेपूर्वी मंत्रालयाची दुसरी बैठक होत आहे. त्या बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. नेमके कोणते निर्णय होणार आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, विधानसभेची आचारसंहिता कोणत्याही क्षणाला लागू शकते, त्यामुळे महायुती सरकारच्या निर्णयाचा धडाका सुरू आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीचेही धडाका सुरू आहे. राज्य मंत्रिमंडळाची आज पुन्हा एक बैठक होणार आहे. एकाच आठवड्यात ही तिसरी बैठक बोलावली जात आहे. शेकडो शासन निर्णय रोज काढले जात आहे. त्यासाठी मंत्री आणि लोकप्रतिनिधी यांची चांगली धावाधाव मंत्रालयात होताना पाहायला मिळत आहे आणि ही आगामी विधानसभेची निवडणुकीची तयारी होत असतानाची दिसत आहे. अशातच राज्य कर्मचाऱ्यांसाठी कोणते निर्णय होणार पहा मित्रांनो. तर सेवानिवृत्तीचे वय साठ, मागील बऱ्याच दिवसापासून राज्य कर्मचाऱ्यांची खूप मोठी एक मागणी आहे की सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात यावे. तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आचारसंहितेपूर्वी शासन कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता हा निर्णय घेऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात जात आहे. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना, महाराष्ट्र राज्य सरकारने मागील काही दिवसात युनिफाईड पेन्शन योजना केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू केली, परंतु राज्य शासनाच्या या निर्णयाला विरोध असल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता आणि निवडणुकीत आपल्या पक्षाच्या बाजूने आकर्षित करण्याकरता राज्य सरकार जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करू शकते अशी मोठी बातमी येत आहे. त्यानंतर वेतन त्रुटी, वेतन त्रुटीबाबत सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या सुद्धा वेतन बऱ्याचशा विभागामध्ये वेतन त्रुटी दिसून येत आहे, त्या सुद्धा राज्य सरकार करू शकते. अंशराशीकरण कपात पंधरा वर्षावरून बारा वर्ष, अंशराशीकरणाची कपात ही पंधरा वर्ष करण्यात येत आहे, ती आता बारा वर्ष होऊ शकते असे सुद्धा म्हटले जात आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने अजूनपर्यंत पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता वाढवलेला नाही, परंतु राज्य सरकार विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वीच महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा सुद्धा करू शकते अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर मित्रांनो बघूया आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक आहे त्यामध्ये काय निर्णय होतात कर्मचाऱ्यांच्या बाजूने. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.